हा जे रेशीम उद्योग आहे का ह्याच्यामध्ये दोन एकरमध्ये एक दोन माणसं बी असले तरी दोन एकरमध्ये महिन्याला सत्तर ते ऐंशी हजार रुपये सरासरी उत्पन्न काढू शकतात. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना एकच सांगणं की बाबा रेशीम व्यवसाय हा एकदम चांगला आहे.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत. मंडळी, आज आपण अशा एका व्यवसायाबद्दल माहिती घेणार आहोत जो व्यवसाय शेती शेतकऱ्यांसाठी एक वरदान असा ठरलेला आहे. कारण आज आपण जर शेतकऱ्यांचा विचार केला तर शेतीमध्ये जेवढा आपण खर्च करतो तेवढं वार्षिक उत्पन्न पण निघत नाही. तर अशामध्ये शेतकऱ्याला जोड व्यवसाय, जोडधंदा करणे खूप गरजेचं आहे. तर जोडधंद्यामध्ये बरेच असे काही व्यवसाय आहेत ज्यामध्ये कुक्कुटपालन आहे, फिश फार्मिंग आहे, शेळीपालन आहे. तर हे जरा खर्चिक व्यवसाय आहेत. तर याचमध्ये एक असा व्यवसाय आहे ज्याला आपण sericulture म्हणतो. sericulture म्हणजे रेशीम शेती. शेतकरी बंधूंनो, रेशीम शेती हा एक असा व्यवसाय आहे ज्यामध्ये आपण कमीत कमी उत्पादन खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न कमवू शकतो. तर आज आपण अशाच एका शेडवरती आलेलो आहे ज्यामध्ये दोन बंधूंनी हा व्यवसाय चालू केलेला आहे. आज जर त्यांचा विचार केला तर वार्षिक उत्पन्न हे तीन ते साडेतीन लाख रुपयापर्यंत होतं. पण या व्यवसायामध्ये त्यांनी दोन एकर शेतीमधून वर्षाकाठी वर्षाकाठी ते सात ते आठ लाख रुपये उत्पन्न घेत आहेत. तर आज आपण त्यांची या व्हिडिओमध्ये मुलाखत घेत आहोत आणि तुमचे जे काही छोटे छोटे प्रश्न असतील ज्यामध्ये रेशीम शेती चालू कशी करायची याबद्दल पूर्ण डिटेल्स प्रश्न आपण यामध्ये माहिती घेणार आहोत. तर चला आपण व्हिडिओ सुरू करूया. आज आपल्यासोबत शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून सविस्तर माहिती रेशीम शेतीबद्दल घेणार आहोत. तर सर्वात प्रथम आपलं तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत.
नमस्कार,
तुमचं पूर्ण नाव व परिचय सांगा.
माझं नाव महादेव बाबासाहेब बारगजे, राहणार कोटरबन, तालुका वडवणी. आम्ही रेशीम शेती हा व्यवसाय करतो.
आता सर्वात प्रथम आम आमच्या प्रेक्षकांना हे सांगा, रेशीम शेती म्हणजे काय?
रेशीम शेती म्हणजे शेतामध्ये तुतीची लागवड करून त्यापासून अळ्यांना खायला पाला टाकून त्याच्यापासून जे उत्पन्न तयार होतं त्याला कोसला किंवा रेशीम शेती असे म्हणतात.
रेशीम शेती म्हणतात. तर सर्वात प्रथम आम्हाला सांगा की रेशीम शेती हा कोणता शेतकरी करू शकतो?
रेशीम शेती हा एकदम गरीब शेतकरी करू शकतो, कारण त्याला दोन एकर कमी कमीत कमी दोन एकर शेती असावी, अशा शेतकऱ्यांना रेशीम शेती करता येते.
म्हणजे कमीत कमी दोन एकर क्षेत्र पाहिजे.
हा क्षेत्र पाहिजे.
बरं, सर्वात प्रथम ज्या क्षेत्रा ज्या शेतकऱ्याकडे दोन एकर शेती आहे तर त्यांनी सर्वात प्रथम या हा व्यवसाय सुरू करण्यासाठी कुठून माहिती घ्यावी?
हा व्यवसाय सुरू करण्यासाठी एकतर अनुभवी शेतकरी त्यांच्यापासून माहिती घेणे महत्त्वाची आहे आणि दुसरी गोष्ट ह्याचा अनुभव घेतला पाहिजे.
हां,
एक दोन चार तीन महिने कुणाकडे तरी अनुभव घेऊनच नंतर केलं पाहिजे.
बरं. रेशीम शेतीची कुठं आपल्याला ऑनलाईन ट्रेनिंग वगैरे घेता येते का शिक्षण?
हा, घेता येते. परभणीला ऑनलाईन शिक्षण घेता येतं. परभणीला सगळे त्यांचे विद्यापीठ आहेत, ते माहिती देतात तिथली, तिथं डॉक्टर वगैरे आहे, सगळी माहिती आहे तिथं देता येते, घेते घेते येते आपल्याला प्रशिक्षण.
बरं, आता रेशीम शेती म्हणजे सर्वात प्रथम आपल्याला काय करावं लागते? म्हणजे ते शेड बनवावं लागेल का आपल्याला तुती लागवड करावं लागेल
सुरुवातीला आपल्याला तुती लागवड करावं लागणार, कारण त्याला लागवड केल्याच्या नंतर जवळपास चार पाच महिने लागतात तुती पाला टाका यायला.
तुती यायला?
आधी सुरुवातीला आपल्याला तुती लागवडच करणं महत्त्वाची आहे. तुती लागवड केल्याच्या नंतर मग नंतर पुन्हा शेडचा विचार केला जाईल. लागवड केल्याच्या नंतर शेड बनवून चालू होतो व्यवसाय.
बरं, आता तुती लागवड करण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम जमीन कशी पाहिजे?
जमीन कसली असली तरी चालते, हलकी असू द्या, तुमची भारी असू द्या, जेवढी चांगली असेल तेवढी एकदम व्यवस्थित येते तुती.
बरं, आता नवीन जो शेतकरी तुती लागवड करणार आहे त्यासाठी कमीत कमी क्षेत्र किती लागवड करायला पाहिजे तुतीचं?
आता स्व शेतकऱ्याकडे किती क्षेत्र ह्याच्यावर अवलंबून, पण कमीत कमी दोन एकर तर क्षेत्र आवश्यक आहे, आवश्यक आहे.
दोन एकर क्षेत्र लागवड करावे.
कारण कंटिन्यू जर लॉट चालवायचा म्हटलं तर दोन एकर क्षेत्र लागतंय.
बरं, आता तुम्ही किती क्षेत्रावरती लागवड केलेली आहे?
आता आमची दीड एकर क्षेत्रावरती लागवड आहे.
दीड एकर क्षेत्र. आणि सर्वात प्रथम तुतीचं बियाणं बेणं आपल्याला कुठून मिळते?
आम्ही तुतीचं बेणं इथं आमच्या शेजारला एक चारदरी म्हणून गाव आहे, तिथं भरपूर शेड आहेत. तिथल्या शेडमधून आम्ही तुतीचं बेण आणलं होतं.
हां,
तिथून त्यांच्याकडून जाऊन शेतामधून कांडी आणून लावली होती.
बरं, म्हणजे आपल्या याची कांडी लावावं लागते का?
हा, कांडी लावता येते, त्याचं रोप भेटतं ऑलरेडी, नर्सरीवर रोप बी भेटतं त्याचं.
बरं, आता तुती लागवड करताना आपण त्याचं अंतर किती ठेवायला पाहिजे दोन ओळीमध्ये आणि दोन झाडामध्ये?
दोन झाडामधलं अंतर सव्वा बाय चारचं असं अंतर राहायला पाहिजे, सव्वा बाय चार, सव्वा सव्वा फूट असा हिशोबानं अंतर राहायला पाहिजे.
दोन ओळीमध्ये चार फूट आणि दोन झाडामध्ये सव्वा फूट. बरं, आता दीड तुम्ही दीड एकर क्षेत्रावरती तुती लागवड केलेली आहे. जर सर्वप्रथम हे शेड बांधलेलं आहे, हे शेड किती बाय कितीचं बांधलेलं आहे?
ह्या शेडचं चोवीस बाय सहासष्ट असं त्याची लांबी सहासष्ट फूट आणि रुंदी चोवीस फूट असं, हां, पूर्व पश्चिम अशी त्याची हे केलेली.
पूर्व पश्चिम. बरं, पूर्व शेड कसं बांधायला पाहिजे? पूर्व पश्चिम बांधायला पाहिजे या दक्षिण उत्तर?
शेड पूर्व पश्चिमच पाहिजे, असं नाही की दक्षिण उत्तर नाही.
त्याचं काही कारण पूर्व पश्चिमचं?
त्याचं कारण की उन्हाचा जे समजा सूर्य उगवतो त्या ठिकाणी किरण वगैरे व्यवस्थित पडतात पूर्व पश्चिम असले तर. असं जर असलं तर नाही, मग त्याचा उपयोग होत नाही.
आता या शेड बांधण्यासाठी तुम्हाला किती खर्च आला?
हा शेड बांधण्यासाठी पूर्ण शेड करण्यासाठी जवळपास तीन लाखापर्यंत खर्च येतो.
तीन लाखापर्यंत खर्च येतो.
हा,
बरं, आता म्हणजे हे पूर्ण रॅक वगैरे आणि जे जाळी लावली मच्छरदाणी हे पूर्ण तीन लाखामध्ये खर्च आला का?
हा, तीन लाख रुपये खर्च येते, साडेतीन तीन लाखापर्यंत खर्च अपेक्षित आहे.
बरं, आता यामध्ये तुम्ही अंडीकोश घेता की चौकी घेता?
आम्ही चॉकी घेतो.
बरं, चौकी आणि अंडीकोशमध्ये काय फरक आहे?
चॉकी तर अंडकोश ते चॉकीवाले आणून ते तयार करून शेतकऱ्याला देतात.
म्हणजे आपल्याला डायरेक्ट
अंडकोश पहिले सुरुवातीला देत होते, पण आता डायरेक्ट चॉकी येते. चॉकीमुळं शेतकऱ्याला एवढं त्रास होत नाही.
चौकी म्हणजे आपल्या पूर्ण आळ्या.
अंडकोश आणल्याच्या नंतर ते तयार करून त्याला लय वेळेस लय दिवस जावं लागतं, शेतकऱ्याला त्रास होतो त्याच्यापासून.
बरं, आपल्या आता चौकी जी भेटते ती किती दिवसाच्या आळ्या असतात मध्ये?
ते आपल्याला दुसरा मोल्ट उठून नंतर आपल्याकडे देऊ आणून देते ते. दुसरा मोल्ट उठल्याच्या नंतर
दुसरा मोल्ट. आणि पूर्ण यामध्ये किती मोल्ट असतात?
चार मोल्ट असतात, चार मोल्ट दोन.
चार मोल्ट. आपल्या आपल्या शेडवरती हे चौकी आल्यानंतर आपल्याला किती दिवसामध्ये त्यांना पालन पोषण करावं लागते?
त्यांना जवळपास अठरा एकोणीस दिवस पाला टाकून त्यांचं पालन पोषण करावं लागतं.
अठरा ते एकोणीस दिवस.
त्याच्यामध्ये दोन मोल्ट बसतात आपल्याकडे, तिसरा आणि चौथा, असे दोन मोल्ट.
आता मोल्ट म्हणजे काय
मोल्ट म्हणजे आळीला झोपण्याची एक हे असते, त्यांची अवस्था असते, झोपण्याची अवस्था असते.
अवस्था?
त्या सहा सात फिल्डिंग खाल्ल्याच्या नंतर आळी झोपते. झोपल्याच्या नंतर ते नंतर पुन्हा मग बारा तास छत्तीस तासाच्या नंतर ते आणि कुठून पाला खायला चालू लागते.
छत्तीस तास. मग तोपर्यंत आपल्याला आळ्यांची काय काळजी घ्यावी लागते?
तोपर्यंत आळ्याची फक्त झोपल्याच्या नंतर एक वेळ चुना वगैरे मारणे, कारण बुरशी होता कामा नये, पाला वाला राहता नाही राहू नये, याच्यासाठी काळजी घ्यावी लागते.
आता यामध्ये आपल्याला जे औषधं वापरावं लागतात याचा आपल्या एका बॅचमध्ये किती खर्च येतो सरासरी?
सरासरी आपल्याला विजेता चुना वगैरे हे जर मारायला लागलं तर तीन हजार रुपयापर्यंत खर्च येतो सरासरी एका बॅचला.
तीन हजार. बरं, आणि पूर्ण बॅचमध्ये आपल्या पूर्ण खर्च किती येतो अंडेकोशाच्या खरेदीपासून?
अंडकोशाच्या खरेदीपासून पूर्ण बॅच काढेपर्यंत जर आपण समजा दोनशे अंडेकोश घेतले तर त्याला पूर्णतः दहा हजारापर्यंत खर्च येतो.
दहा हजार. आता आपल्या या बॅ बॅचमध्ये किती अंडेकोश आपण टाकलेले होते?
आता हे या बॅचमध्ये आपले दोनशे अंडेकोश आहेत.
दोनशे अंडेकोश टाकलेले होते.
हां,
आता दोनशे अंडेकोशामागे आपल्याला किती याचं उत्पन्न निघेल, किती किलो माल निघेल?
दोनशे अंडेकोशामागं आपल्याला जवळपास एक क्विंटल पंच्याहत्तर किलोच्या आसपास, हां, पावणे दोन क्विंटल निघायला पाहिजे.
पावणे दोन पावणे दोन क्विंटल आपल्या माल निघेल. आणि सरासरी आज याचं मार्केट काय चालू आहे?
आता सरासरी आपल्या बीडला परवा दिवशी होतं एकशे सहाशे चाळीस रुपये पट्टी होती.
सहाशे चाळीस.
आणि आम्ही तर बीडला नेत नाही, आम्ही रामनगरला नेतो बेंगलोरकडं, तर तिथं त्याच्यापेक्षा दहा वीस रुपये जादाच भेटतात.
बरं, आता जवळ आपल्याला ह्याचे विक्री कुठे कुठे करता येते, जवळ मार्केट कुठे आहेत?
बीडला आहे, जालना, लातूर असे दोन तीन ठिकाणी आहे आपल्याकडं.
बरं, आता यामध्ये आपल्या बॅचमध्ये पूर्ण खर्च बॅच निघेपर्यंत किती खर्च येतो?
पूर्ण बॅच निघेपर्यंत पूर्ण खर्च दहा हजारापर्यंत येतो.
दहा हजार. आणि आपण जर याची विक्री केली तर सरासरी आपल्याला एका बॅचमध्ये उत्पन्न किती निघते?
एका बॅचमध्ये आपला टोटल खर्च काढता जवळजवळ एक सत्तर ऐंशी हजार रुपये सरळ निघतात दोनशे अंडे कोसाला खर्च जातात, सत्तर ते ऐंशी हजार रुपये निघतात.
दोनशे अंडे कोशामागे सत्तर ते ऐंशी हजार. आता दोनशे अंडे कोशामागे आपला याच्यामध्ये पाला किती एकरचा लागला?
याचा आपल्याला लागला सव्वा एकर पाला.
दीड एकर मधला सव्वा एकर आपल्या पाला लागला.
हां, सव्वा एकर पाला लागला.
बरं, आणि दुसरी बॅच घेईपर्यंत आपल्याला किती वेळ लागतो? एका वर्षामध्ये आपण सरासरी किती बॅचेस घेऊ शकतो?
एका वर्षामध्ये जर पाला भरपूर असेल शेतकऱ्याकडं तर आपण आठ नऊ आठ नऊ बॅचेस घेऊ शकतो, नऊ बॅचेस घेऊ शकतो.
आठ ते नऊ बॅचेस घेऊ शकतो. बरं, म्हणजे एका वर्षामध्ये सरासरी आपण सहा ते सात लाख रुपये उत्पन्न
सरळ सरळ निघू शकतो शेतकऱ्याला.
मिळू शकतं. बरं, आता जे शेतकरी नवीन या व्यवसायाबद्दल विचार करायचा चालू करण्यासाठी, तर यासाठी काही शासकीय अनुदान आहे का?
हा आहे शासकीय अनुदान आहे, एम आर एस मार्फत त्यांच्या फाईल वगैरे होतात. शासनाकडून त्यांना तीन लाख एक्केचाळीस हजार रुपये असं अनुदान प्रोत्साहनपर दिलं जातं. पण त्याचा पाठपुरावा करून फाईल वगैरे तयार करून सगळं करून घ्यावं लागतं रेशीम कार्यालयाकडून.
हां, म्हणजे पूर्ण फाईल वगैरे क्लिअर झाली तर तीन हां हां
हा, त्याला तीन वर्ष अनुदान आहे, टप्प्याटप्प्यानं तीन वर्ष पैसे मिळून जातात शेतकऱ्यांना.
तीन वर्षामध्ये तीन लाख एक्केचाळीस हजार रुपये मिळतात.
हा, एक्केचाळीस हजार रुपये मिळतात शेतकऱ्यांना.
फक्त आपल्या शेड हे स्वखर्चाने चालू करायचं.
हा, स्वखर्चाने सुरुवातीला स्वखर्चाने चालू करावं लागते.
बरं, आता यामध्ये जे तुम्ही विक्री करता ही कुठं रामनगरला नेऊन करता की जवळच्या मार्केटमध्ये करता?
नाही, सध्या तर आम्ही रामनगरलाच जातो, स जवळच्या मार्केटला नाही.
आता तुम्ही जी पाठीमागची बॅच काढली होती त्याला किती दिवस झाले?
त्याला आता जवळपास पन्नास एक्कावन्न दिवस झाले. आमच्याकडे पाला कमी असल्यामुळे आम्हाला लेट झालं आहे, एक्कावन्न दिवस झाले.
बरं, आता ही तुमची या शेडमध्ये किती बॅच आहे?
हे आता आमच्या शेडमध्ये दुसरी बॅच आहे, आता लगेच चार तारखेला तिसरी बॅच चालू होणार आहे आमची.
चार, म्हणजे आपण दीड महिन्यामध्ये एक बॅच घेऊ शकतो.
हा, दीड महिन्यामध्ये एक बॅच सरळ सरळ घेऊ.
आणि हे पीक पूर्ण किती दिवसाचं आहे? वीस दिवसाचं का?
एकवीस दिवस, जास्तीत जास्त एकवीस दिवसानंतर. थंडीच्या दिवसामध्ये थोडं एक दोन दिवसांना लेट होत आहे, गरमीच्या दिवसामध्ये अठरा एकवीस दिवसामध्ये लॉट निघून जात आहे,
हां हां अठरा ते वीस एकवीस दिवसामध्ये लॉट निघून जातो.
निघून जात आहे.
यामध्ये तुम्हाला किती लेबर लागतं? म्हणजे वीस दिवसामध्ये तुम्हाला किती जण यामध्ये काम करतात?
आमच्या दोनशे अंडे कोसाला लय झालं सरासरी तीन लेबर. शेवटचे सहा दिवस आम्हाला तीन लेबर लागतं. सुरुवातीला तर एक आणि दोन असलं तरी भागत, शेवटला हा घरच्या घरी करायचा व्यवसाय आहे.
म्हणजे हा घरच्या घरी करायचा व्यवसाय.
दोघं तिघं माणसं असले का शेवटला की घरच्या घरी हा व्यवसाय होऊ शकतो.
बरं, आता तुमचं पूर्ण शेती किती आहे तुम्हाला?
आम्हाला पूर्ण शेती आहे चौदा एकर.
चौदा एकर. यामध्ये आपण कोणते पिके आतापर्यंत घेत होता?
आतापर्यंत यामध्ये सोयाबीन असायचे, तूर होते, बाकी मिरची वगैरे लावित होत आम्ही, पण त्याच्यामध्ये काय एवढं परवडेबल नाही. हे आम्ही रेशीम शेती चालू केल्यापासून पुढं महिन्याची महिन्याला उत्पन्न तयार व्हायला आमचं.
नवीन शेतकरी रेशीम शेती चालू करण्याचा विचार करत आहेत, त्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
त्यांच्यासाठी हा एवढंच सांगणं आहे की बाबा हा व्यवसाय एकदम चांगला आहे. कपाशी वगैरे दुसरे जे उत्पन्न घेतात त्याला खर्चिक येते, त्याच्यामुळं ते काय शेतकऱ्याला परवडेबल नाही. आणि हा जे रेशीम उद्योग आहे का ह्याच्यामध्ये दोन एकरमध्ये एक दोन माणसं बी असले तरी दोन एकरमध्ये महिन्याला सत्तर ते ऐंशी हजार रुपये सरासरी उत्पन्न काढू शकतात. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना एकच सांगणं आहे की बाबा रेशीम व्यवसाय हा एकदम चांगला आहे.
आता